मित्रांनो, या घडीची सगळ्यात महत्त्वाची आणि Congress ला दणका देणारी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडवणारी बातमी. महाराष्ट्राचे Congress चे बडे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी सोडली Congress. त्यांनी थोड्याच वेळापूर्वी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवलाय. तसंच त्यांनी आपल्या Congress सदस्यत्व पदाचा राजीनामा नाना पटोले यांच्याकडे सोपवलाय. ते भारतीय जनता पक्षामध्ये आता प्रवेश करणार आहेत. काही दिवसापूर्वीच त्यांच्या कारखान्याला भाजपनं मोठी मदत केली होती. तसंच पी डब्ल्यू डी अंतर्गत अशोक चव्हाण यांच्या मागेही मोठ्या चौकशीचा ससेमिरा होता. त्यामुळं त्यांनी देखील भाजपपुढं शरणागती पत्करल्याची जोरदार चर्चा असून त्यांच्यामुळे Congress ला किती नुकसान होतं हे पाहावं लागणार आहे. काही दिवसापूर्वीच मुंबईतील Congress चे नेते मिलिंद देवरा यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता अशोक चव्हाण यांनी Congress सोडली, त्यामुळं Congress ला हा सलग दुसरा मोठा झटका असून Congress चे नेमके किती नेते Congress सोडतात हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मित्रांनो, अशोक चव्हाण यांच्या Congress सोडण्यामुळं Congress ला किती नुकसान होईल ते कमेंट करा. धन्यवाद.